Khedkar यांच्या कारने वाहतुकीचे तब्बल 21 नियम मोडले, 27 हजारांची दंडवसुली थकीत. नमस्कार, मी प्रेम, Khabarkatta-लईभारीमध्ये आपले स्वागत आहे. IAS Pooja Khedkar यांच्या चमकोगिरीच्या गोष्टी राज्यभरात चघळल्या जात असताना त्यांचा आणखी एक प्रताप समोर आला आहे. पुण्यातील प्रोबेशनरी सनदी अधिकारी पूजा खेडकर या सध्या देशभरात चर्चेत आहेत. त्यांची नुकतीच पुण्यातून तडकाफडकी washimला बदली करण्यात आली आहे. त्यांनी केलेल्या कारनाम्यामुळेच त्यांना washimला जावं लागलं आहे. त्या आता washimच्या जिल्हाधिकारी असणार आहेत. पूजा खेडकर यांनी चमकोगिरी केल्याने त्यांची बदली झाली आहे. VIP number plate असलेल्या ऑडी कारला लाल आणि निळा दिवा लावणे, पुणे जिल्ह्यात रुजू होण्यापूर्वीच निवासी जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना व्हॉट्सअप मेसेज करून स्वतःसाठी स्वतंत्र आसन व्यवस्था, कार, निवासस्थान आणि शिपाई या संबंधीची मागणी वारंवार करणे, प्रोबेशनरी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्यानंतर पहिल्याच दिवसापासून त्यांनी त्यांच्या मागण्या करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांची आता washimला बदली करण्यात आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार पुण्यात वास्तव्यात असताना पूजा खेडकर ज्या ऑडी कारचा वापर करत होत्या त्या कारवर अनेक दंड ठोठावण्यात आले आहेत. पूजा खेडकर वापरत असलेली कार त्यांची खाजगी अभियांत्रिकी कंपनीच्या नावाने नोंदणीकृत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. या कारवर वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी 21 तक्रारींची नोंद आहे. तसेच या कारवर 27 हजारांचा दंड ठोठावण्यात आला आहे, जो अद्याप वसूल केलेला नाही, कारण पुणे पोलिसांनी अद्याप त्यावर कारवाई केलेली नाही. त्यामुळे पुणे पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अशाच विविध माहितींसाठी आमचे चॅनल Khabarkatta-लईभारीला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.